महाराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मनोज जरांगे पाटील. होय, मराठा आरक्षणासाठी कधी नव्हे तो प्रचंड मोठा लढा उभा करून 58 लाख कुणबी नोंदी शोधून काढल्या. हैदराबाद गॅजेटियर लावणं असेल किंवा शेतकरी नुकसान भरपाई असेल, संतोष देशमुख यांची निगृणपणे झालेली हत्या असेल किंवा अशा सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम, इतकंच काय तर जाती धर्माच्या भिंती तोडून शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा प्रश्न असेल किंवा कर्जमाफीचा विषय असेल, महादेव मुंडेंच्या खुनाचं प्रकरण असो की संपदा मुंडेंचं प्रकरण असो, परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण असो, प्रकरण कुठलंही असो, जाती धर्माच्या भिंती तोडून मनोज जरांगे पाटील महाराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर बनत चाललेले आहेत. लाडकी बहीण योजना आली ती सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचा विधानसभा निवडणुकीत प्रभाव कमी करण्यासाठी ती आली नाहीये का, हाही प्रश्न उपस्थित राहिला. मनोज जरांगे पाटील नसते तर खरंच ही योजना महाराष्ट्रात आली असती का? मागील 2 वर्षात महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आणि शेतकरी प्रश्नांवर मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व उत्तरोत्तर केंद्रस्थानी येत चाललेलं आहे. मराठा आरक्षणापासून ते शेतकरी हक्क, सामाजिक न्याय आणि सरकारच्या काही योजनांपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा प्रभाव जाणवत नाहीये का? विचार करा, मनोज जरांगे पाटील नसते किंवा मनोज जरांगे पाटलाचं हे आंदोलन नसतं तर महाराष्ट्रात 2024 मध्ये आलेली लाडकी बहीण योजना जी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आली आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये तिची चर्चा झाली, या सगळ्या गोष्टी आल्या त्या विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे आल्या नाहीयेत का, ही विचार करण्याची गरज आहे. या सगळ्यामुळे मतपेटी सांभाळण्यासाठी आणि आपलं मतदान अबाधित राहावं, विशेष करून महिलांना आकर्षित करण्यासाठी ही योजना आणली गेली नाही का? महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना आणली गेली हे जरी खरं असलं तरी त्याचा राजकीय हेतू किंवा राजकीय आपल्याला कुठेतरी फायदा व्हावा असा यामागचा हेतू नव्हता का, हाही प्रश्न उपस्थित आहे. अनेक राजकीय निरीक्षक खुद्द या योजनेचा उद्देश निवडणूक प्रभाव वाढवणे असल्याचं ते मान्य करतात. त्यावेळच्या परिस्थितीचा विचार केला तर खरंच जाणवेल की मनोज जरांगे पाटील नसते किंवा त्यांचं हे आंदोलन नसतं तर महाराष्ट्रात ही योजना आली नसती, हाही प्रश्न आहे. मुलींना मोफत शिक्षण असेल, मागील 2 वर्षात महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आणि शेतकरी प्रश्नांवर मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व जे आहे ते उत्तरोत्तर केंद्रस्थानी येत चाललेलं आहे. मराठा आरक्षणापासून शेतकरी हक्क, सामाजिक न्याय आणि सरकारच्या काही योजनांमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा आंदोलनाचा जो प्रभाव आहे तो स्पष्टपणे दिसतो. सरकारवर दबाव आणून त्यांनी हैदराबाद गॅजेटियर लागू करून घेतलं, 58 लाख कुणबी नोंदी शोधून काढल्या आणि इतकंच काय, शिंदे समितीच्या अहवाला आधारे या सगळ्यांचा उपाययोजना सरकारला स्वीकारायला लावल्या आणि त्यातून मराठा समाजाच्या ओबीसी प्रमाणपत्राचा जो मार्ग आहे तो खुला केलेला आहे. मनोज जरांगे पाटील हे नाव आता जाती धर्माच्या भिंती तोडणारा आवाज बनत चाललेला आहे. विषय शेतकरी नुकसान भरपाईचा असो की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा असो, मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस मुद्दा हातात घेतात असं म्हटलं की त्यावेळेस सरकारला विचार करावाच लागतो. संतोष देशमुख यांचं प्रकरण असेल किंवा महादेव मुंडे असेल किंवा संपदा मुंडे प्रकरण असो किंवा परभणीचं सोमनाथ सूर्यवंशी यांचं प्रकरण असो, प्रकरण कोणतंही असो, या सगळ्या घटनांमध्ये न्याय देण्याची भूमिका मनोज जरांगे पाटील हे घेतात आणि मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस एखादा मुद्दा हातात घेतात त्यावेळेस सरकारला विचार करावा लागतो. महाराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नांचा आवाज मनोज जरांगे पाटील बनत चाललेले आहेत. निश्चितच असं होताना दिसत आहे. याबाबत आपलं मत काय आहे? आणि अशातच आता मनोज जरांगे पाटील यांनी दिल्लीला सुद्धा एक अधिवेशन घेण्याचं सांगितलेलं आहे. त्याची तारीख त्यांना जाहीर केली नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील दिल्लीला जाणार असल्याचं त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता या सगळ्याबाबत आपली मतं काय आहेत ते आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.